क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारता.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्ताने तमाम नागरिकांना सुमित प्रमोद वाघ, शिवसेना शहर प्रमुख, नाशिक रोड यांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते शिक्षणाचा प्रसार करणारे ज्ञानदेवता, दीनदुबळ्यांच्या हाकेला धावून जाणारे महापुरुष, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने तमाम नागरिकांना शिवसेना शहर प्रमुख नाशिक रोड सुमित प्रमोद वाघ यांच्याकडून हार्दिक शुभेच्छा.
भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.